नवीन कार्यकारणीने घेतला वाचनालयाचा पदभार. पुसद शहराचे वैभव असलेल्या 135 वर्ष जुन्या देशभक्त शंकरराव सरनाईक सार्वजनिक वाचनालयाला गेल्या काही दिवसांपासून राजकीय आखाड्याचे स्वरूप प्राप्त झाले होते. त्यानंतर कायदेशीर निवडणूक प्रक्रिया राबवून वाचनालयाची निवडणूक घेण्यात आली होती. त्यामध्ये धर्मेंद्र जळगावकर अध्यक्ष, अजय गडम उपाध्यक्ष, ॲडव्होकेट अनिल सिंह ठाकूर सचिव, प्रमोद रायपूरकर सहसचिव, अजय पुरोहित कोषाध्यक्ष, अन्नपूर्णा दीक्षित सदस्य महिला, प्रतिभा पांडे सदस्य महिला, साहेबराव ठेंगे सदस्य, निलेश पेन्शनवार सदस्य, उत्तम चापके सदस्य, डॉक्टर उमेश रेवणवार सदस्य यांचा समावेश आहे. या सर्व नवीन कार्यकारिणीने आज सायंकाळी 7 वाजताच्या सुमारास देशभक्त शंकरराव सरनाईक वाचनालय येथे जाऊन आपापला पदभार स्वीकारला आहे. पदभार स्वीकारल्यानंतर उद्यापासून सर्व नवीन कार्यकारिणी सदस्य हे कायदेशीररित्या काम करण्यास तयार असल्याचे यावेळी नवीन कार्यकारिणीने सांगितले आहे.
नमस्कार, मी ॲडव्होकेट अनिल ठाकूर, देशभक्त शंकरराव सरनाईक सार्वजनिक वाचनालय पुसद या संस्थेचा सचिव. आता नुकतीच या संस्थेची निवडणूक पार पडली आणि या निवडणुकीत एक नवीन कार्यकारिणी अविरोध निवडून आली आणि आपल्या देशभक्त शंकरराव सरनाईक सार्वजनिक वाचनालय पुसदच्या या संस्थेचे आम्ही सर्व संचालक, मी स्वतः ॲडव्होकेट अनिल ठाकूर, माझे मित्र नाना जळगावकर अध्यक्ष, माझे सहकारी प्रमोद रायपूरकर सहसचिव, संस्थेचे उपाध्यक्ष डॉक्टर अजय गडम, संस्थेचे कोषाध्यक्ष अजयजी पुरोहित, संस्थेचे ज्येष्ठ सदस्य साहेबरावजी ठेंगे आणि संस्थेचे सदस्य उत्तमभाऊ चापके, आम्ही सर्वजण इथं उपस्थित आहोत. आज दिनांक 20 मे 2024 रोजी सोमवार रोजी संध्याकाळी 7 वाजता आम्ही नियमानुसार आणि कायद्याला अनुसरून या संस्थेचा पदभार स्वीकारला आहे आणि सर्वप्रथम देशभक्त शंकररावजी सरनाईक यांच्या प्रतिमेला माल्यार्पण अर्पण करून त्यांना विनम्र अभिवादन करून आजपासून आम्ही या संस्थेच्या कामात रुजू झालो आहोत. त्याकरिता आपल्या सर्व सभासदांचे व सर्व सुज्ञ नागरिकांचे सहकार्य व समर्थन आम्हाला अपेक्षित आहे, ही विनंती करतो. धन्यवाद.